भाऊ म्हणला तुझा घरला
नमस्कार आपल्या मराठी मित्रांनो, तर आपल्या गोरगरीब मित्रांना एक महत्त्वाची सूचना आहे. एज्युकेटेड ज्यांनी ज्यांनी इथे एअरपोर्टसाठी एअरपोर्ट पुणे इथे फॉर्म भरला होता, तर आम्ही पण इथे एअरपोर्टसाठी फॉर्म भरला होता, पण इथं आल्याच्यानंतर आमच्यासोबत मला असं वाटतं की खूपशी आमच्यासोबत फसवणूक झाली आहे. आणि इथं अगोदर आल्याच्यानंतर डॉक्युमेंट्स वगैरे चेकिंग झाली, आमच्याकडून इथं 500-500 रुपये पण इथं घेतलेत. आणि घेतल्याच्या नंतर जेव्हा ग्राउंडचा प्रश्न पडला, ग्राउंडमध्ये आम्हाला प्रॉपर अशी माहिती दिली नाही. इथे थोडीफारच आम्हाला माहिती दिली आहे. आणि जेव्हा आम्ही मध्ये गेलो होतो तर एका एका बॅचमध्ये 10 जणांची बॅच होती. 10-12च्या बॅचमध्ये त्यांनी आम्हाला असं वगैरे सांगितलं नाही. 200 मीटरचा एक पोतं घेऊन जाणं आणि येणं वापस होतं, पण त्यांना आम्हाला सांगितलं नाही की वेळ आहे किंवा त्याच्यामधले 2 किंवा 3 जण चॉईस करणार आहेत म्हणून. त्याने आम्हाला अशी कोणतीही माहिती दिली नाही. आणि जेव्हा आम्ही आमच्या इच्छेनुसार धावत होतो, धावून वापस आलो, तेव्हा त्यांनी त्यांच्या मनानुसारच त्यांनी 2 किंवा आमच्या बॅचमध्ये 3 त्यांनी ते निवडले. आणि आमच्या नंतरची जी बॅच झाली 10 जणांची, त्यामधून त्यांनी 4 जण निवडले. तर आम्हाला अशी कोणत्याही प्रकारे प्रॉपर माहिती मिळाली नाही मित्रांनो. आणि मला असं वाटतं, आणि आमच्यासोबत जे आमचे मित्र आले होते बॅग वगैरे सांभाळण्यासाठी, त्यांना मधामध्ये परवानगीसुद्धा दिली नाही येण्यासाठी. आणि बऱ्याच जणांचे पालक इथं आलेले आहेत, त्यांचे पालकांना तिथे मदत एंट्री दिली आहे त्यांना. आणि मला असं वाटतं बहुतेक की बरेच जण असे पण मुलं आहेत की त्यांना डायरेक्टली पण एंट्री दिली आहे. आणि आम्हाला असं खूप असं वाईट वाटते इथं आल्याच्यानंतर, कारण की आपले महाराष्ट्रामधले तमाम खूप जागेवरचे असे मित्र आहेत ज्यांनी अगोदर पण इथं फॉर्म भरून गेले, 2,000 ते 3,000 रुपये खर्चून गेलेत आणि आणखीन पण 2-3 हजार रुपये खर्चून आपले पोरं इथं आलेत. आणि त्यांनी इथं आल्याच्यानंतर अशी फसवणूक झाली मला असं वाटतं. आणि मित्रांनो,
तुम्ही यांच्या.
जेव्हा आम्ही मध्ये गेलो होतो तेव्हा आम्हाला त्यांनी सांगितलं की व्हिडिओ वगैरे कोणी बनवायचा नाही, व्हिडिओ जर बनला तुमच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तर मला माहिती नाही मी काय गुन्हा करतोय का काय करतोय ते, पण एवढं तुम्हाला सांगायचं मला व्हिडिओच्या माध्यमातून, जर तुमच्यावर पण असं काही झाले असेल तर याला जिम्मेदार कोण आहे, याला जिम्मेदार प्रायव्हेट कोणी आहे या कोणती सरकार आहे, हे मला काहीच माहिती नाही. पण मला एवढं सांगायचं आहे की आमचा खूप मोठा इथे येऊन गुन्हा झाला आहे आणि लॉस पण झाला आहे. आणि बऱ्याच अशा प्रकारची इकडे मुलं पण आले असतील, त्यांचा पण खूप लॉस झाला असेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांना शेअर करा, जेणेकरून की कुठेतरी आपल्याला काहीतरी फायदा होईल या भरतीमधून. आणि जेव्हा तुम्ही नेक्स्ट भरतीला अशा एअरपोर्टच्या येसाल तर विचार करून या. आमचे 500-500 रुपये जे ह्यांनी घेतले आहेत त्याच्यात काही विशेष नाही. तर हे बघा, हे पुण्यामधील विमानतळ या ठिकाणावरचे. एवढी मेहनत केली आहे सोशल मीडियावर, तर याचा कधी फायदा होणार आहे?